नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. वीरता आणि दृढतेचा आदर्श म्हणजे वीर बाल दिवस. गुरु गोबिंद सिंह महाराजांचे कनिष्ठ सुपुत्र साहिबजादे बाबा जोरावर सिंह आणि बाबा फतेह सिंह यांच्या असामान्य धैर्य, अतूट श्रद्धा आणि सर्वोच्च बलिदानाला अभिवादन करण्यासाठी हा दिवस समर्पित आहे. धर्म आणि देशाच्या रक्षणासाठी अत्यंत लहान वयात त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. मुघल सत्तेच्या अन्यायाविरुद्ध उभे राहताना साहिबजाद्यांनी भय, मोह आणि मृत्यू यांनाही न जुमानता सत्य आणि धर्माचा मार्ग स्वीकारला. त्यांचं हे अद्वितीय शौर्य आजही संपूर्ण हिंदुस्थानकरता प्रेरणा देणारं आहे. या दिनानिमित्त विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येते. कीर्तन, प्रवचन, श्रद्धांजली सभा तसेच शौर्यगाथांचं वाचन करून साहिबजाद्यांच्या बलिदानाची आठवण करून दिली जाते. त्यांच्या त्यागातून भारतीय तरुणांनी धैर्य, निष्ठा, आत्मबलिदान आणि देशभक्तीचे मूल्य अंगीकारावे असा संदेश या निमित्तानं दिला जातो आहे. साहिबजाद्यांचे बलिदान ही केवळ इतिहासातील घटना नसून ते भारतीय संस्कृतीतील त्याग, शौर्य आणि धर्मनिष्ठेचे अमर प्रतीक आहे. असा दिन विशेष जालना जिल्ह्यातील प्रत्येक शाळा आणि कॉलेजमध्ये सव्वीस डिसेंबर रोजी साजरा करण्यात यावा असं निवेदन सिकलकारी शीख बांधवांनी जिल्हाधिकारी यांना दिलं आहे. निवेदनात म्हटलंय की शीख धर्माचे दहावे गुरु श्री गुरु गोबिंद सिंह महाराज यांचे पुत्र साहिबजादे बाबा जोरावर सिंह आणि बाबा फतेह सिंह यांनी अत्यंत लहान वयात धर्म आणि राष्ट्राच्या रक्षणासाठी सर्वोच्च बलिदान दिले. सव्वीस डिसेंबर सतराशे चार रोजी त्यांना जिवंत भिंतीत चिणवण्यात आलं होतं. त्यांच्या या अद्वितीय शौर्य आणि बलिदानाची आठवण म्हणून भारत सरकारनं सव्वीस डिसेंबर हा दिवस वीर बाल दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. वीर बाल दिवसाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मनात देशभक्ती, धैर्य, नीतिमत्ता आणि धर्मनिष्ठेचे मूल्य रुजवण्याचा उद्देश आहे. त्यामुळे जिल्ह्यातील प्रत्येक शाळा व महाविद्यालयानं या दिवशी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करून चारही साहिबजाद्यांच्या शौर्यगाथेची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावी असं आवाहन करण्यात आलं आहे. मानवतेसाठी हसत हसत हुतात्म्या देणाऱ्या चार साहिबजाद्यांना भारताचा बाल दिवस समर्पित असावा अशी भावना निवेदनातून करण्यात आली आहे. या निवेदनावर संतोष सिंह कलानी, संतनाम सिंह टाक, संदीप सिंह भादा, आकाश सिंह बावरी, कुलदीप सिंह जुन्नी आदींच्या स्वाक्षरी आहेत.
आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला असे निवेदन दिलेले आहे की जालना जिल्ह्यात सव्वीस डिसेंबरला सिक्खोचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंगजी महाराज यांचे चार सुपुत्र शहीदी झालेले होते. यांच्या वीर बाल दिवस म्हणून माजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्ली कार्यक्रमामध्ये कार्यक्रम ठेवला होता. आज जालना जिल्ह्यातही आम्ही चार साहेबजादे यांच्या वीर बाल दिवस प्रत्येक शाळा व कॉलेजमध्ये व्हावा अशी जिल्हाधिकारी मॅडमला आम्ही निवेदनामार्फत केला आहे. मी सिकलीगर शीख सामाजिक कार्यकर्ता संतोष सिंग कलानी.
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.